हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या, Dream Life Poem या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्वरचित अशी सुंदर कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे नावात काय असतं. प्रत्येकजण आपापलं नाव कमवण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. हेच नाव आणि या नावाचा खरा अर्थ या कवितेच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग कवितेला सुरुवात करू. नावात काय असतं? नावात काय असतं? सारं काही आपल्या कर्तृत्वात असतं. नावात काय असतं? सारं काही आपल्या कर्तृत्वात असतं. केलेल्या कामात प्रतिबिंबासारखं दिसणारं आपलं अस्तित्व असतं. केलेल्या कामात प्रतिबिंबासारखं दिसणारं आपलं अस्तित्व असतं. मान मर्यादा हे सगळं त्या नावातच लपलेलं असतं. मान मर्यादा हे सगळं त्या नावातच लपलेलं असतं. पण मनातलं निखळ प्रेम, निस्वार्थी केलेलं काम हे सगळं काही देहरीच्या आतला एक कवडसा असतो. पण मनातलं निखळ प्रेम, निस्वार्थीपणे केलेलं काम हे सगळं काही देहरीच्या आतला कवडसा असतो. ज्याला दिसला तोच खरा माणूस, ज्याला दिसला तोच खरा माणूस. नावात काय असतं? सारं काही आपल्या कर्तृत्वात असतं. एकदा का कर्तृत्व मोठं झालं की नावही अलगद मीपणा दाखवायला सुरू करतो. म्हणून तर म्हणते, नावात काय असतं? सारं काही आपल्या कर्तृत्वात असतं. म्हणून तर म्हणते, नावात काय असतं? सर्व काही आपल्या कर्तृत्वात असतं. मान मर्यादा हे सगळं नावात लपलेलं असतं. मान मर्यादा हे सगळं नावात लपलेलं असतं. कविता कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच Dream Life Poem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मी टाकलेला व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे.